नाशिकच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करून बायकोला वाचवलं आणि माझं मेलेलं बाळ हातात दिलं. गाडीला पैसे नव्हते म्हणून ते बाळ परकरमध्ये गुंडाळलं, पिशवीत घातलं आणि एसटीने गावाकडं निघून आलो. कुणी गाडी विचारली नाही, कुणी मेलेल्या बाळाबद्दल चौकशी केली नाही, काहीच नाही. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील जोलवाडी नावाचं एक गाव आहे. या गावात सखाराम आणि अविता कवर राहतात. अकरा जूनच्या पहाटेपासून पुढचे दोन दिवस सखाराम आणि अविता यांच्यासोबत धक्कादायक प्रकार घडलेला आहे. हा प्रकार महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने जाणून घेतलेला पाहिजे. वीटभट्टीवर मजुरी करणारं हे कातकरी आदिवासी समाजाचं जोडपं त्यांच्या बाळाला जन्म देणार होतं. सव्वीस वर्षाची अविता गर्भवती होती. अकरा जूनच्या पहाटे अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. त्यानंतर घडलेला घटनाक्रम कोणी संवेदनशील व्यक्तीला हादरवून सोडणार आहे. पालघर जिल्ह्यातील कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू, पाणी टंचाई अशा समस्यांना दरवर्षी प्रकाशित होत असतात. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.